नमस्कार मित्रांनो, मी शुभम जाधव, agrineer मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मी जो व्हिडिओमध्ये म्हणतो की ॲग्रीनीरच्या प्रत्येक मशीनला त्यामध्ये इंजिन आणि गिअरबॉक्सला 1 वर्षाची गॅरंटी आहे. त्यामध्ये बघू शकता की आपले शेतकरी बांधव आले आहेत आणि आज त्यांच्या इंजिनला फॉल्ट आलेला, आज त्यांना 6 ते 7 महिने झाले आहेत मशीनला. आणि आज बघू शकता की आपलं इंजिन त्यांना आपण रिप्लेस केलेलं आहे. इंजिनला थोडासा फॉल्ट होत होता की ते पिकअप घेत नव्हतं आणि आज आपले शेतकरी बांधव आलेले आहेत. आज त्यांच्या तोंडून ऐकूया की त्यांना सर्व्हिस कशी वाटली आणि ते इंजिन आहे ते आपण नवीन दिलंय की नाही ते व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता आणि आज त्यांच्या तोंडून सुद्धा ऐकूया. मला तुमचं नाव सांगा, मशीन कधी खरेदी केलं सांगा.
आता 6-7 महिने झाले.
6-7 महिने झाले.
7 महिन्यामध्ये तुम्ही इंजिन रिप्लेस करून दिलेलं आहे.
बरोबर. पहिले काय होत होतं त्या इंजिनला?
पिकअप घेत नव्हतं इंजिन.
पिकअप घेत नव्हतं. बरोबर. आणि त्यामध्ये त्यांनी 6 ते 7 महिने झाले आहेत मशीन आणि त्यानंतर त्यांना आपण ते रिप्लेसमेंट दिलेलं आहे. तर ही खूप संपूर्ण हे कसं वाटले? नवीन इंजिन दिलंय का तुम्हाला?
हा, दिले.
तुमच्या समोरच बसवलंय का?
हा, बसवला.
बसवलंय. त्यानंतर लाय डेमो घेतला मशीनचा?
हा, घेतले.
चालतंय आता पहिल्यासारखं चालतंय?
हो, चालतंय. मी तुकाराम शामराव डाकवे, गाव काळगाव डाकेवाडी, तालुका पाटण इथून आलोय.
ओके. पाटण. तर शेतकरी मित्रांनो, पाटणवरून आपले शेतकरी बांधव आले आहेत. ॲग्रीनीरची क्वालिटी आणि क्वांटिटी बघू शकता कशा प्रकारे आहे. मी तुम्हाला जे म्हणतो ती वॉरंटीमध्ये आहे, गॅरंटीमध्ये आहे, तर ते खरंच आहे का हे आपल्या शेतकरी बांधवांनी तुम्हाला सांगितलं. शेतकरी मित्रांनो, पॉवर विडर म्हणलं की सबसिडी आणि त्यामध्ये गॅरंटी, वॉरंटी ह्या सर्व गोष्टी आहेत त्या फक्त आपली agrineer कंपनी देते. कारण agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी आपल्या शेतकरी बांधवांसाठी काम करत असते. शेतकरी मित्रांनो, आज लाय डेमो आणि आपल्या शेतकरी बांधवांचं मनोगत आणि त्यांना दिलेली सर्व्हिस कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पॉवर विडर खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतोय त्यावर संपर्क करा. तुम्हाला सुद्धा आम्ही लाय डेमो ह्या सर्व काही प्रोसेस सर्व्हिस देऊ आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.